फटका आणि रस्ते मोकळे करा स्पष्ट संकेत शेवटी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार चालणारा आपला लोकशाही प्रधान देश आहे आणि ह्या लोकशाहीमध्ये एका बाजूला जेव्हा प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकारच आहे त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही प्रत्येकाला आपलं म्हणणं म्हणण्याचा एक अधिकार आहे पण ते करत असताना सामान्य लोकांना जो काही त्रास काही दिवसापासून मुंबईकरांना जो होतोय मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून जे आंदोलन करा पण चौकटीत राहून करा अशा पद्धतीचा आदेश कोर्टाने दिलेला आहे असं माझ्या कानावर आला जोपर्यंत मी अंतिम ऑर्डर पाहिली नाही किंवा त्याचा अभ्यास केला नाही पण अशाच पद्धतीचं आंदोलन अशाच पद्धतीचा आदेश माननीय कोर्टानी दिलेला आहे एका बाजूला उपसमिती म्हणून आदरणीय आमचे विखे जी आणि ते सगळेजण ह्याच्यातून तोडगा कसा काढावा या, या दृष्टिकोनातून आमचे मुख्यमंत्री असो आणि उपसमिती असो सगळ्याचे सगळे कामाला लागलेले आहेत मला विश्वास आहे प्रत्येक जन समाधानी होईल हेच आमचं देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीनं